इयत्ता पहिलीचा पेपर कसा आलाय आता आपल्याला बघायचा आहे. पहिला प्रश्न काय आहे बघा, बोट ठेवा सगळ्यांनी. पहिला शब्द वाचा. चित्र बघा, अक्षर व चित्र. Very good. तिथे बघा काही तुम्हाला चित्र दिलेली आहेत आणि काही अक्षरं दिलेली आहेत. तुम्हाला जोडी जुळवायची. पहिल्या अक्षराची जोडी त्यांनी जुळवून दिली आहे. काय होतं पहिलं अक्षर? य होतं. काय होतं? य. य ची जोडी काय जुळवली आहे बरं त्यांनी? पायला लावलेली आहे. आता दुसरं अक्षर वाचा. काय? ज. ज ची जोडी सांगा काय येईल? जहाज आहे का त्याच्यामध्ये? मग ती जोडी लावणार आहे तुम्ही नंतर. पुढचं अक्षर वाचा. व ची जोडी काय आली आहे बघा. वडाचा वड आलाय की नाही? मग झाडाचं चित्र आहे वडाच्या. एकनाथ नीट बस, लक्ष दे. तर वडाच्या झाडाचं चित्र आहे, त्याला व ची जोडी तुम्ही लावतील. नंतरचा शब्द वाचा. अक्षर काय आहे? भ. भ ची काय बरं जोडी आली आहे? व्हेरी गुड, भोवरा आलेला आहे. काय आले? भोवरा. पुढचं अक्षर वाचा. थ. थ ची काय जोडी आली आहे? थवा कुठे आहे? नथनी. नथनी आलेली आहे. काय आलेली आहे? नथनी आलेली आहे. Very good. लावतील ना जोड्या? चालेल. आता पुढे पुढचा प्रश्न आपण वाचूया. चला पुढचा प्रश्न वाचा. शब्दातील वाचा पुढे. हा, पहिल्या. व्हेरी गुड, बरोबर वाचताय. पुढे अक्षरावर. इयत्ता दुसरी, आवाज करू नका, पहिलीचे मुलं पेपर बघत आहेत. अनुस्वार. अनुस्वार द्या, दया नाही द्या. पहिल्या शब्दावर काय, अक्षरावर काय करायचंय तुम्हाला? टिंब म्हणजेच काय द्यायचं आहे? अनुस्वार. पूर्णविराम नाही, पूर्णविराम शेवटी असतो, टिंब तो त्याला बोलतात. अनुस्वार म्हणजे वरती द्यायचा असतो. तर त्या अक्षराच्या वरती तुम्हाला काय द्यायचं आहे? पहिल्या टिंब. थांबा, ऐका पहिलं, आणि मग शब्द परत लिहायचा आहे. म्हणजे तिथे शब्द दिलेला आहे की नाही? चला वाचा बरं. पहिला शब्द त्यांनी बनवून दाखवलाय बघा. काय लिहिलंय? नदी आहे का? नदी. नदीच्या वरती न मध्ये टिंब दिलाय, दिसतो का? पहिल्या अक्षरावर टिंब दिला, मग काय झालं? नंदी. काय झालं? चला आता खाली एक नंबरला कोणता शब्द दिलाय बघा.
काय शब्द आहे? थडी. मग आता टिंब कशावर देणार? कोणत्या अक्षरावर देणार? थ वर. मग काय होणार? थन डी. तिथं नाही द्यायचं, लिहायचंय ते परत पुढे लिहायचंय मग टिंब द्यायचंय. पुढे ओळीमध्ये लिहून घ्या तो शब्द नंतर आणि मग टिंब द्या. चला पुढचा शब्द काय आहे वाचा. वदन. कशावर टिंब देणार? व वर. मग काय शब्द तयार होईल? वंदन. Very good. चला पुढचा शब्द सांगा. कुडी. कशावर टिंब देणार? कुवर. मग काय होणार? कुंडी. Very good. पुढचा शब्द बघा. आबा. कशावर टिंब देणार? मग काय होणार? आवडतं का खायला? सुंदर अक्षरात लिहायचं. चला पानपलटी करा. आता बघा इथे तुम्हाला काय करायचं आहे, वाचूया आपण प्रश्न. प्रश्न वाचा. प्रत्येक गटातील एक शब्द घ्या. अर्थपूर्ण नाही, अर्थपूर्ण वाक्य. हा हा करा. अर्थपूर्ण वाक्य तयार करा. पुढे वाचा. वाक्य पूर्ण झाल्यावर शेवटी प्रश्न चिन्ह.
प्रश्न चिन्ह.
जोराने बोला, जोराने. हा, दया बोलायचं का? काय बोलायचं मग? द्या. Very good. हे बघा, प्रत्येक गटातील एक शब्द घ्यायचा आहे. आपण केलं होतं की नाही फळ्यावरती? तुम्हाला 3 डब्बे दिले होते. पहिल्या डब्यातून एक शब्द घ्यायचा होता, मग दुसऱ्या डब्यातून एक घ्यायचा होता, मग तिसऱ्या डब्यातून एक घ्यायचा होता. आपण पुस्तकामध्ये लिहिलं बघा, आठवतं का तुम्हाला? मग तशीच आपल्याला इथं अर्थपूर्ण वाक्य तयार करायची. बघा, दीपा नाव आहे पहिल्या डब्यामध्ये, आहे का? दीपा नाव आहे का? दिसतंय का दीपा नाव? डब्बा नाही दिसत पण नावं दिसतात ना? ठीक आहे, मी डब्बा आखून देईल त्याला. दीपा नाव दिसतंय का? मग तुम्ही खाली 1 नंबरच्या ओळीमध्ये दीपा लिहिणार. दीपाच्या पुढे दुसरा डब्बा, कोणता शब्द घेणार? कधी. कधी. पुढच्या तिसऱ्या डब्यातून काय घेणार? आली. आणि पुढे चिन्ह कोणतं देणार? प्रश्न विचारला म्हटल्यावर प्रश्नचिन्ह दिलंय बघा तिथे, दिसतो का प्रश्नचिन्ह? दीपा कधी आली प्रश्न विचारला, मग प्रश्नचिन्ह. असे वाक्य तयार करायचे. किती? 4. किती वाक्य तयार करणार? 4. चला खाली पुढचा प्रश्न वाचा. उदाहरण नका वाचू आता, खालचा प्रश्न वाचा चौथा. गोलातील वाला, गोलातील. हा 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 हा. आता बघा त्यांनी काय सांगितलं, गोलातील अक्षर. तिथं गोल दिसतोय मध्यभागी एक दिसतोय का? त्याच्यामध्ये ला लिहिलंय, दिसतंय का? हा, तर तुम्हाला काय करायचंय, एक नंबरला गोलाच्या बाहेरचं अक्षर घ्यायचं आहे आणि त्याच्या पुढं ला लिहायचंय आणि शब्द तयार करायचे. त्यांनी एक शब्द तयार करून दिला तुम्हाला. बघा किल्ला दिसतो का? दिसतोय? किल्ला शब्द लिहून दिलाय ते दिसतंय का? उदाहरणमध्ये वरती किल्ला शब्द लिहून दिलाय, दिसतोय का? त्याच्या खाली रांगेत तुम्हाला शब्द तयार करायचे. आता तुम्ही मला एक एक शब्द सांगत चला. चला, व्हेरी गुड, हल्ला. पुढचा सांगा. सल्ला, व्हेरी गुड. अजून बल्ला आहे का बिल्ला आहे? नीट बघा. बिल्ला. पुढे गल्ला, व्हेरी गुड. पुढे खाल्ला, व्हेरी गुड. पुढे डल्ला, व्हेरी गुड. पुढे हा पी नाही तो प आहे फक्त, नीट बघा. पल्ला, बी बिल्ला पल्ला. चला पुढचा प्रश्न घ्या. चला पाचवा प्रश्न वाचा. जोरात बोलायचंय वैष्णवी. शब्दात
लपलेले शब्द शोधा व लिहा.
लपलेले जसे
जसे कोपरगाव कोपर गाव कोर गाव वर पर दुकानदार बाल भारती अहमदनगर सकाळ पासून.
सगळ्यांनी वाचले का? आता बघा, त्यांनी काय सांगितलं की एकच मोठा शब्द दिलाय त्यांनी, तेज एकनाथ, त्यांनी एकच मोठा शब्द दिलेला आहे आणि त्या शब्दांमधून तुम्हाला काय करायचंय, छोटे छोटे नवीन शब्द शोधायचेत. जसं की त्यांनी दिलंय बघा, कोपरगावमध्ये कोपर काढला शब्द वेगळा, गाव शब्द वेगळा काढला, कोर शब्द वेगळा काढला, गार शब्द वेगळा काढला, वर शब्द वेगळा काढला. हा आता बघा, हा आता बघा, दुकानदारमध्ये सांगा कोणता शब्द निघेल. बरोबर सांगितलं तुम्ही आता, आता बरोबर सांगितलेलं कोणता? दुकान. मग तो लिहायचा, कॉमा द्यायचा लिहून. नंतर दुसरा शब्द सांगा. दुसरा दार, व्हेरी गुड, दार लिहायचा. बाल नाही बाळा, दुकानदार मधलेच सांग ना आधी. दार, मग कॉमा द्यायचा. अजून शोधा, अजून कोणते येतील दुकानदार मध्ये? आर्यन, तेज, कान, व्हेरी गुड. अजून काय आहे बघा.
चमचा.
चमचा कुठे? च आहेच नाही त्याच्यात. वैष्णवी, शोधा ना शब्द, तुम्ही शोधून लिहितील का?
मॅडम रत्ना.
चला पुढचा, बालभारती मधले शब्द शोधून लिहायचे आहेत. कोणते येतील? बाल, व्हेरी गुड. अजून, अजून भारती, अजून भारत नाही येणार, ती आहे ना तिथे, भारीन, व्हेरी गुड.
भारत.
असे शब्द लिहायचे आहेत. चला पुढचा शब्द वाचा आता. भारती येईल, व्हेरी गुड. आता बघा, अहमदनगरमध्ये शब्द सांगा बरं, कोणते कोणते येतील? सार्थक, पेन नको खेळू, प्रश्न विचारलाय. गंगाराम, अहमदनगर मधले शब्द सांगा. अहमद, पुढे अहम, अजून
अहमद. धनगर.
आ नगर, व्हेरी गुड. अजून गर असतो की नाही फळांचा, गर न ग आहे की नाही, म द न. चला पुढचा शब्द सकाळपासून. ड आ
स
दम, हा दम, व्हेरी गुड.
स काड.
सकाळपासून मध्ये सांगा. सकाळ, अजून
काड. आ प
व्हेरी गुड, पासून, अजून,
म त म आ
अजून सकाळ झाला, पासून झाला, अजून सांगा.
ह प
हा सका, अजून
सा आ
सांगा, अजून शोधा, त्याच्यात शोधा ना, सकाळपासून मध्ये शोधा.
आ ह
सून. Very good. अजून असे शब्द शोधून लिहायचे आहेत.
स.
हा, ससो काय पण सांगते. चला, कळलं तुम्हाला सगळ्यांना? आता सोडवतील पेपर मस्त. चला, बेंचवर आपापली जागा घ्या आणि सोडवा, अक्षर सुंदर काढा.